सर्वात आधी कृपया करून मराठी इंडस्ट्रीला भोजपुरी इंडस्ट्री बनवू नका. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Filmy Maharashtra चॅनलवर. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, VIKRAMAARKA या मूवीचा एक ट्रेलर आउट झालाय, ज्या मूवीसाठी मी आधी खरंच खूप एक्सायटेड होतो, कारण या मूवीमध्ये आपल्याला विलनच्या रोलमध्ये प्रवीण तरडे दिसणार आहेत अशी चर्चा आधीपासूनच सुरू होती. पण जसा मी या ट्रेलर पाहिला, या ट्रेलरने माझी सर्व उत्सुकता नष्ट केली, कारण या ट्रेलरमध्ये आपल्याला कुठेच मराठी फील येत नाही. आणि या ट्रेलरची डबिंग म्हणजे
एका पोलिसाचा रुबाब कसा असतो बघायचंय तुम्हाला? मी
या ट्रेलरमध्ये प्रवीण तरडे आणि तेजस्विनी पंडित सोडून बाकी सर्वच कलाकारांची डबिंग अशी दाखवलेली आहे की त्यांची लिप्स सुद्धा डायलॉग सोबत मॅच होत नाहीये.
या वस्तीतली सुमारे 1200 लोक गायब आहेत.
I don't know या मूवीच्या मेकर्सनी असं का केलं असावं. जर यांना मराठी इंडस्ट्रीसाठी मूवी बनवायचा होता तर या मूवीमध्ये बहुतांश मराठी कलाकार असणं आवश्यक होते, आणि जर यांना फक्त डब करून मराठी इंडस्ट्रीमध्ये हा मूवी रिलीज करायचा होता तर मग या मूवीमधले महाराष्ट्रीयन सेट्स, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि बरेच महाराष्ट्रामधला रेफरन्स दाखवण्याची काय गरज होती. मित्रांनो, काही मूवीज अशा असतात की जे ट्रेलरमध्ये आपल्याला काहीतरी वेगळंच दाखवतात आणि आतमधली मूवी आपल्या कल्पनेच्या पलीकडली असते. आणि काही मूवीज अशा असतात की ज्याच्या फक्त ट्रेलरवरूनच आपण संपूर्ण चित्रपटाचा अनुमान लावू शकतो. एक गब्बर सिंग जिथे तो लोकांवर अत्याचार करतोय याची काहीतरी 5 मिनिटाची फ्लॅशबॅक मधली स्टोरी, त्या गावामध्ये असणारी एक म्हातारी जी म्हणते मेरे करण अर्जुन आएंगे हा हा हा, मग होते त्या गावामध्ये आपल्या हिरोची एंट्री आणि नंतर हिरो देतो गुंड्यांना, त्यानंतर गुंडा करतो हिरोईनला किडनॅप, त्याच्या भावाला किंवा मित्राला मारून टाकतो. त्यावर हिरो म्हणतो कुत्ते कमीने मैं तेरा खून पी जाऊंगा. नंतर हिरो आणि गुंडाचा एंडचा फाईट सीन, डिशुम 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 या डिशुम. एक मिनिट, ही सर्व स्टोरी कुठेतरी ऐकल्यासारखी वाटते. ऑनेस्टली मला पर्सनली असे चित्रपट अजिबात आवडत नाहीत की ज्यात फक्त मारामारी, कापाकापी, गरज नसताना विनाकारण केला गेलेला व्हायलन्स, ॲक्शन ॲक्शन, स्टोरीचा काही ताळमेळ नाही आणि फक्त ॲक्शन, आणि त्यातही हे मराठीमध्ये असले आयटम सॉन्ग आणतायत. सर्वात आधी कृपया करून मराठी इंडस्ट्रीला भोजपुरी इंडस्ट्री बनवू नका. मान्य आहे की मूवीजमध्ये ॲक्शन सीन्स असायलाच हवेत, पण त्यात ॲक्शन सीन्सचा अतिरेक केला तर त्याचे परिणाम काही योग्य होत नाहीत. असे बरेच उदाहरण आपल्या समोर आहेत, जसं की सत्यमेव जयते 2, हिरोपंती 2, बागी 3, बडे मियाँ छोटे मियाँ या चित्रपटांचा बॉक्स ऑफिसवर काय परिणाम झाला हे आपल्या सर्वांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. कारण आत्ताचे ऑडियन्स ही OTT मुळे हॉलिवूडचे चित्रपट पाहून आधीच्या ऑडियन्सपेक्षा जास्त मॅच्युअर झाले आणि आता हे मांस मसाला मिर्च चित्रपट बहुतांश प्रेक्षकांना आवडत नाहीयेत. मित्रांनो, हा होता या ट्रेलर बद्दलचा माझा पर्सनल रिव्ह्यू. बाकी तुम्हाला हा ट्रेलर कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुमचे मत नक्की मांडा, कारण आम्हालाही बघायचंय की किती प्रेक्षकांना हा ट्रेलर आवडलाय आणि कितींना नाही. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉनवर दाबायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.